उद्या दुपारी 12 वाजता युतीची घोषणा केली जाणार आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू एकत्र येत आहेत आणि त्यांच्या युतीची अधिकृत घोषणा ही उद्या होणार आहे. संजय राऊत यांची एक पोस्ट करून त्यांनी ही माहिती दिलेली आहे. उद्या दुपारी 12 वाजता ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होणार आहे. मनसे आणि ठाकरेंची शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन पक्ष एकत्र येत आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक एकत्रितपणे लढवली जाणार आहे आणि त्याची घोषणा ही उद्या दुपारी 12 वाजता होणार आहे. खासदार संजय राऊतांनी ती माहिती दिली आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून ही चर्चा सुरू होती, मात्र अधिकृत घोषणा कधी होणार याचं उत्तर कोणाकडे नव्हतं. त्याचं उत्तर आता मिळालंय. उद्या दुपारी 12 वाजता ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा होणार आहे. उद्या ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा होणार आहे. उद्या दुपारी 12 वाजता ही घोषणा केली जाणार आहे. संजय राऊत यांनी एक पोस्ट करत ही माहिती दिलेली आहे. सुरुवातीला मराठीच्या मुद्द्यावर विजयी मेळाव्यासाठी म्हणून ठाकरे बंधू एकत्र आले. वरळीच्या डोममध्ये त्या मेळाव्यासाठी ते एकत्र आले आणि तिथून सुरुवात झाली ती ठाकरे बंधू एकत्र येतील, एकत्रितपणे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढतील या चर्चांना सुरुवात झाली. त्या चर्चा आता सत्यात उतरतायत. मागच्या अनेक दिवसांपासून युती संदर्भातल्या चर्चा सुरू होत्या, जागा वाटपा संदर्भातल्या चर्चा सुरू होत्या आणि आता या सगळ्या चर्चा अंतिम टप्प्यात आहेत. चर्चा संपल्यात, प्रत्यक्ष युतीची घोषणा होणार आहे उद्या दुपारी 12 वाजता. अधिकचा तपशील देत आहेत आपले प्रतिनिधी पद्मेश पवार. पद्मेश.
विक्रांत, आता युती जवळपास निश्चित झालेली आहे आणि या संदर्भातचं एक महत्वाचं ट्वीट जे संजय राऊत आहेत खासदार ठाकरेंच्या सेनेचे त्यांनी केलेलं आहे आणि उद्या 12 वाजता या संदर्भात युतीची घोषणा होईल असं जे ट्विट केलेलं आहे. आणि याच अर्थी आपण जर पाहिलं तर उद्या एक पत्रकार परिषद होईल आणि या पत्रकार परिषदेमध्ये देखील स्वतः राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र येतील आणि एकाच व्यासपीठावरती ती युतीची घोषणा करतील. आणि त्यानंतर जे आपण जर पाहिलं तर जागा वाटप देखील कदाचित त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगणार नाही, पण ज्या ज्या उमेदवार आहेत त्यांना वैयक्तिकरित्या फोन गेलेले आहेत आणि त्यांना देखील सांगितलंय की तुम्ही चर्चेला, माफ करा, प्रचाराला सुरुवात करा. आणि आता हे जे जागा वाटप आहे ते जवळपास निश्चित झालेले आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी जे ट्विट केलेलं आहे त्यामध्ये आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांचा देखील फोटो पाहू शकतो. आणि उद्या या संदर्भात आता अधिकृत जी युतीची घोषणा आहे ती ठाकरेंच्या सेनेची आणि मनसेची होईल. काही जागांवरती पेच निर्माण झाला होता तो म्हणजे शिवडीमधील काही जागा असतील, माहीममधील काही जागा असतील. शेवटच्या क्षणापर्यंत भांडूप आणि विक्रोळी जो मराठी बहुल भाग आहे तो त्या जागांमध्ये काही वॉर्ड्स होते. 4 वॉर्ड भांडूपमधले होते, 3 वॉर्ड विक्रोळीमधील होते. या 7 ते 8 जागांमध्ये आता जवळपास निश्चित झालेलं आहे जे काही वॉर्ड शिवसेना लढेल, काही वॉर्ड मनसे लढेल. त्यामुळे आता आपण पाहिलं तर जवळपास युतीची घोषणा उद्या 12 वाजता होईल. विक्रांत.
बरं पद्मेश, आता प्रश्न असा पडतोय की संजय राऊत सातत्यानं म्हणत होते की ही घोषणा वाजत गाजत होणार, मोठा कार्यक्रम होणार, त्या संदर्भातली काही माहिती आहे का? कशा प्रकारे घोषणा होणार आहे, पत्रकार परिषद होणार आहे, मेळावा घेतला जाणार आहे का मग सोशल मीडियाच्याच माध्यमातून काही माहिती मिळते पद्मेश?
जी माहिती आपल्याला सूत्रांनी दिली आहे त्याप्रमाणे ही जी घोषणा होईल ती स्वतः पत्रकार परिषदेमध्ये होईल आणि यामध्ये स्वतः राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे जे दोन जे पक्षाचे प्रमुख आहेत ते दोघं असतील. यामध्ये ते अधिकृत या संदर्भात घोषणा करतील. आपण जर मागच्या निवडणुकामध्ये पाहिलं, स्वतः प्रकाश आंबेडकर जेव्हा उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाची जेव्हा युती झाली होती तेव्हा ते दोघं देखील आले होते एकत्र. तशाच प्रकारे कुठेतरी ही जी पत्रकार परिषद असेल आणि ही पत्रकार परिषद 2 ते 3 ठिकाणं आहेत असं देखील बोललं जातं. एक म्हणजे वरी डोम मधील असेल एक ठिकाण आहे, किंवा आपण जर पाहिलं तर एक कुठल्यातरी 5 स्टार हॉटेलमध्ये जी युती संदर्भाची घोषणा होईल. अद्याप जे स्थळ आहे ते निश्चित केलेलं नाहीये. जे कार्यकर्ते आहेत त्यांना सांगितले की अजून तुम्ही स्टँड बाय राहा, आम्ही शेवटच्या मुमेंटला तुम्हाला सांगू की स्थळ कोणतं असतं. त्यामुळे अद्याप स्थळ त्यांनी निश्चित केलेलं नाहीये, पण उद्या 12 वाजता या संदर्भात अंतिम जो पत्रकार परिषद आहे ती होणार आहे.
बरं पद्मेश, प्रश्न असाही पडतो की आता ही पत्रकार परिषद होते, युतीची घोषणा होईल, मात्र एकीकडे ठाकरेंची शिवसेना काँग्रेसला सुद्धा सोबत घेण्यासाठी अजूनही आग्रही आहे. एकीकडे संजय राऊतांनी राहुल गांधींची फोनवरून बोलणी केलेली आहे आणि उद्या घोषणा झाली, उद्या जर किती जागा कोण लढवणार या संदर्भातली घोषणा झाली तर मग काँग्रेसच्या भूमिकेचं काय? काँग्रेसची भूमिका स्पष्ट झाली आहे का? काही क्लिअर मेसेज दिला गेलाय का की लढवणार नाही लढवणार, की ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रयत्न अजून सुरूच आहेत?
ज्याप्रमाणे आपल्याला माहिती मिळते त्यानुसार शेवटपर्यंत काँग्रेसशी बोलण्यासाठी अनेक जे ठाकरेंच्या सेनेचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते प्रयत्न करत होते, पण आता जवळपास जागा वाटप देखील झालेलं आहे. एनसीपी ही जी शरद पवार यांची एनसीपी असणार आहे त्यांचा देखील आता यांच्या मनसे आणि जे सेनेची जी युती आहे त्यामध्ये स्टे असणार आहे, पण आता काँग्रेस सोबतची जी युती आहे त्याचे जे दार आहेत ते बंद झालेले आहे. काँग्रेस स्वतः वेगळं लढेल, पण हे जे तीन पक्ष असतील शिवसेना, मनसे आणि एनसीपी जी शरद पवार जी एनसीपी असेल ते मुंबईमध्ये एकत्र लढतील. पण आता जो काल कॉल केला होता त्यामध्ये आपण पाहिलं काल स्वतः संजय राऊत यांनी दिल्लीमध्ये कॉल केला होता, पण कुठेतरी चर्चा निष्फळ ठरलेली आहे. स्वतः काँग्रेस ही वेगळं लढेल आणि मनसे, शिवसेना आणि एनसीपी हे मुंबईमध्ये वेगळं लढतील. त्यामुळे जवळपास आपण जर पाहिलं तर 60 ते 70 जागा आहे मनसेला जातील, 100 पेक्षा अधिक जागा या शिवसेनेला जातील आणि 15 ते 20 जागा या शरद पवारांच्या राष्ट्रवादी जातील. महत्वाचा जे मुद्दा होता तो म्हणजे मराठी बहुल भागातील जागा, त्या मराठी बहुल भागामधील जी जागा आहे त्यात स्वतः हाफ हाफ म्हणजे 50-50% हे जागा शिवसेना घेईल आणि मनसे घेतील.
बर बर
त्यामुळे काँग्रेस संदर्भात आता जे दार आहे किंवा चर्चा आहे ती बंद झालेली आहे.
म्हणजे काँग्रेससाठीची मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती करण्याची दारही जवळपास बंद झालेली आहेत, एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून लक्षात येते. धन्यवाद पद्मेश, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या युतीची घोषणा उद्या दुपारी 12 वाजता होणार आहे. खासदार संजय राऊत यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून या सगळ्या संदर्भातली चर्चा सुरू होती. खरं तर सुरुवात झाली मराठीच्या मुद्द्यावरून जो मेळावा घेण्यात आला होता, मराठी विजयी मेळावा असं त्याला नाव दिलं होतं. वरळीच्या डोममध्ये तो मेळावा पार पडला होता. तिथं ठाकरे बंधू अनेक वर्षांनी एकत्रित एका मंचावर आले, दोघांनी एकाच मंचावरून भाषण सुद्धा केलं आणि तिथून सुरुवात झाली चर्चेला. चर्चा होती ती ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची, चर्चा होती ती ठाकरे बंधूंची मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येण्याची आणि निवडणूक एकत्र लढवण्याची. आणि तेव्हापासून हे मात्र निश्चित नव्हतं की ही घोषणा नेमकी कधी होणार. आता तो क्षण कळलेला आहे की घोषणा नेमकी कधी होणार, तर उद्या दुपारी 12 वाजता ही घोषणा होणार आहे. संजय राऊत यांनी ट्विट करत ही माहिती दिली. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. श्रेयस, उद्या घोषणा होते, काय नेमकी माहिती समोर येते जागा वाटपाच्या फॉर्म्युला संदर्भातली किंवा अन्य काही माहिती समोर येते नेमकी? श्रेयस यांच्यापर्यंत बहुधा आपला आवाज पोहोचलेला नाहीये. पुन्हा एकदा श्रेयस यांना प्रश्न विचारूया. श्रेयस, काय नेमकी आत्ताच्या क्षणाला माहिती समोर येते, काय जागा वाटपाच्या फॉर्म्युला संदर्भातली असेल किंवा अन्य कोणतीही माहिती या युतीच्या अनुषंगाने काय नवी माहिती समोर येते?
नवी माहिती हीच आहे की आत्ताच्या घटकेला उद्या 12 वाजता युतीची घोषणा होणार आहे. विक्रांत, आपण बघू शकतो तर युतीची घोषणा ही उद्या 12 वाजता होणार आहे. संजय राऊत यांनी थेट ट्विट करून या गोष्टीबद्दल सांगितलेलं आहे, एक्सपोज करून या गोष्टीबद्दल सांगितलं. त्यामुळे कुठे ना कुठे आता मोठ्या प्रमाणावर चर्चा ह्या सुरू झालेल्या आहेत. एकीकडे जिकडे मनसे नेते आज इकडे आलेले, मनसे नेत्यांमध्ये चर्चा सुरू होती, त्यासोबतच आता उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर संजय राऊत यांनी थेट सांगितलं उद्या दुपारी 12 वाजता होणार आहे. आता उद्या दुपारी 12 वाजता हे कुठे होणार आहे? आपण शिवतीर्थावर आहोत. मनसे नेते आता शिवतीर्थावर निघाले, त्यामुळे कुठे ना कुठे आता चर्चा मोठ्या प्रमाणावर होताना दिसते. जागा वाटप विक्रांत जे आहे ते अद्यापपर्यंत झालेलं आहे किंवा नाही ह्याचा प्रश्नचिन्ह अजूनही मनसे नेते यांनी उपस्थित केलेला आहे. युती तर होणारच आहे असं त्यांचं म्हणणं आहे, पण युती जर होणार असेल तर मात्र जागा वाटप पण उद्या घोषित होईल का हा सगळ्यात मोठा प्रश्न आता उभा राहतोय. पण तो उभा राहत असताना जागा वाटप अजूनही झालेलं नाही, त्यामुळे कुठे ना कुठे फक्त युतीची घोषणा उद्या होणार आहे हेच सत्य आहे का? तर हो, हे सत्य आहे. उद्या युतीची घोषणा होणार आहे दुपारी 12 वाजता. आता कुठे होणार आहे, मुंबईत कुठल्या ठिकाणी होणार आहे ते अद्यापपर्यंत कळलेलं नाही. मात्र आपण बघू शकतो तर मनसे नेते जे आहेत ते अजूनपर्यंत जागा वाटपाचा तिढा आहे तो सुटलेला आहे का ह्याच्याबद्दलचा प्रश्नचिन्ह अजूनही मनसे नेत्यांमध्ये दिसून येत आहे. म्हणजे कुठे ना कुठे अजूनही जागा वाटप सुरू आहे आणि तो शेवटच्या क्षणापर्यंत सुरू राहणार आहे का? तर आताच्या घटकेला त्याचं उत्तर हो आहे, कारण शेवटच्या घटकेपर्यंत जागा वाटप हे सुरू असेल.
हो.
मात्र संजय राऊत यांनी एक्सपोज करून खासदार संजय राऊत यांनी थेट सांगितलंय की उद्या दुपारी 12 वाजता आणि फोटोमध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे दिसत आहेत, त्यामुळे विजयी मेळाव्यासारखं वाजत गाजत आपण ह्या युतीची घोषणा करू, तर ती युतीची घोषणा विक्रांत तशीच वाजत गाजत होणार आहे का हा सगळ्यात मोठा प्रश्न आता उभा राहिला आहे. कारण आपण बघू शकतो तर विजय
श्रेयस, याला जोडून प्रश्न विचारायचा की संजय राऊतांनी म्हटलं होतं वाजत गाजत मोठा कार्यक्रम करत युतीची घोषणा होणार, तसं जर असेल तर कार्यकर्त्यांपर्यंत काही मेसेज पोहोचलाय का उद्या संदर्भात? कार्यकर्त्यांशी काय बोलणं झालंय का? कार्यकर्त्यांना काही निरोप दिला गेलाय का?
कोणालाच काही गोष्टी विक्रांत आतापर्यंत सांगितलं नाही आहेत.
बर,
सगळ्यांना एवढंच माहिती आहे की युतीची घोषणा होणार आहे, पण होणार कधी हे कोणालाच माहिती नाहीये. आपण आज पण सुद्धा तुम्ही बघू शकता, मनसे नेते संदीप देशपांडे इकडे होते, मुंबई शहर अध्यक्ष आहेत ते, तरीही त्यांनी सांगितलंय की लवकरच होईल, मात्र त्यांनी 12 वाजता होणार आहे ह्याच्याबद्दल काहीही सांगितलं नाही. जागा आहे कुठे आहे हे कुठल्याही गोष्टी माहिती नाही. त्यामुळे गुलदस्त्यातली गोष्ट आता जी आहे ती सत्यात जे अवतरताना दिसतंय ते उद्या कुठे होईल आता आपण बघू शकतो. तर जर वाजत गाजत करायचं असेल आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येत असतील तर ती जागा म्हणजे मोठीच असली पाहिजे, कारण दोघंही पक्षाचे नेते, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी, त्यांचे सगळीच लोक तिकडे एकत्र येणार आहेत विक्रांत.
हो
आणि त्यामुळे कुठे ना कुठे पुन्हा एकदा NSCI डोममध्ये होईल का, पुन्हा एकदा वरळीच्या भागात होईल का, पुन्हा एकदा कुठल्या मैदानावर होईल का, आता उद्या 12 वाजताकडे सगळ्यांचं लक्ष लागलं.
हो
मात्र काही वेळानंतरच.
नाही, खरंय श्रेयस, अनेक असे प्रश्न आहेत जे अजूनही अनुत्तरित आहेत. मात्र एक प्रश्न आहे ज्याचं उत्तर मिळालंय की युतीची घोषणा कधी होणार, तर ते उद्या दुपारी 12 वाजता होणार. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.